मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का पितृपक्षात कावळ्याला विशेष महत्त्व का आहे? चला तर जाणून घेऊया यामागचे कारणे. यामागे अनेक धार्मिक मान्यता आणि पौराणिक कथांचा उल्लेख आढळतो. त्यातील मुख्य कारणे पुढीलप्रमाणे आहेत. असे मानले जाते की पितृपक्षाच्या काळात आपल्या पूर्वजांचा वास कावळ्याच्या रूपाने पृथ्वीवर होतो. त्यामुळे श्राद्धाचे अन्न कावळ्याला अर्पण केले असता आणि त्याने ते स्वीकारले तर पूर्वज त्या अन्नाने तृप्त झाले असे मानले जाते. कावळा हा मृत्युदेव यमराजाचा संदेशवाहक मानला जातो. त्यामुळे कावळ्याला अन्न दिल्याने ते थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते आणि त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते असे श्रद्धेने मानले जाते. कावळ्याला अन्न दिल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते आणि पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. या कारणांमुळे पितृपक्षात कावळ्याला अन्न देणे हे पूर्वजांप्रती आदर, कृतज्ञता आणि त्यांना मोक्ष मिळवून देण्याचा एक महत्त्वपूर्ण कर्म मानला जातो.